नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्री संत गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी, शेगाव नगरी झाली पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी, शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. आषाढी कार्तिकी एकादशीला यात्रा भरते भारी, माघ वैद्य सप्तमीला शेगावाची वारी. आषाढी कार्तिकी एकादशीला यात्रा भरते भारी, माघ वैद्य सप्तमीला शेगावाची वारी. दुरून दुरून दर्शनासी येती नर नारी, शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी, शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भुयारामध्ये समाधिस्थ मूर्ती गजाननाची, ध्यान धरुनी तेथेच वाचू पोथी पारायणाची. भुयारामध्ये समाधिस्थ मूर्ती गजाननाची, ध्यान धरुनी तेथेच वाचू पोथी पारायणाची. मनोकामना पूर्ण होती बाबाच्या चरणाशी, शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भाव धरुनी सदा रमावे गजाननाच्या ध्यानी हो, गण गण गणात बोते जपता नात नाही कोणी हो. भाव धरुनी सदा रमावे गजाननाच्या ध्यानी हो. गण गण गणात बोते जपता नात नाही कोणी हो. रामनवमी यात्रेला येती कन्या सासुरवाशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी.
धन्यवाद.